सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर सतीश वळसंकर यांची राहत्या घरी गोळी झाडून आत्महत्या सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर सतीश वळसंकर यांनी स्वतःच्या राहत्या घरी लायसन्स रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून आत्महत्या केल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली स्वतःच्या बेडरूमच्या बाथरूममध्ये ही घटना घडल्याचं निदर्शनास आलं त्यानंतर रात्री उशिरा डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं त्यांनी लायसन्स पिस्टलमधून गोळ्या झाडून घेतल्या आहेत यातील पहिली गोळी मिसफायर झाली तर दुसरी गोळी डोक्यात लागली याबाबत घटनास्थळावरून फॉरेन्सिक टीमने सर्व पुरावे गोळा केले असून पोस्टमॉर्टम नंतर पुढील माहिती समोर येईल अशी माहिती सोलापूरचे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली आहे काल दिनांक अठरा चार रोजी प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी स्वतःच्या राहत्या घरी स्वतःच्या लायसन्स रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली आहे अशी माहिती मिळाल्यावरून सर्व पोलीस स्टाफ आम्ही वरिष्ठ अधिकारी तिथे जाऊन पाहणी केली त्यांनी त्यांच्या बेडरूममध्येच बाथरूममध्ये इनफॅक्ट बेडरूमच्या स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं आणि रात्री उशिरा डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेला सर काय लायसन्स रिवॉल्वर होती किती गोळ्या फायर झाल्या वगैरे काही कशापर्यंत तपास लायसन्स रिव्हॉल्वर आहे त्यांची स्वतःची पिस्टल आहे ऍक्च्युली त्याच्यामध्ये एक गोळी पहिली त्यांची फायर करण्याचा प्रयत्न केला पण ती गोळी चालली नाही मिसफायर झाली आणि त्यानंतर त्यांनी दुसरी गोळी जाणून घेतली आपण काय काय तपशील तिथून आता घेतलेले फॉरेन्सिकच्या टीम हो फॉरेन्सिक टीम पाचारण करून त्यातील सर्व तिथले पुरावे वगैरे हस्तगत करण्यात आलेले आहेत आता सकाळी लवकरच पी एम अजून त्यांचं झालेलं नाही खूप पी एम सुरू आहे त्यानंतर तपासामध्ये ज्या गोष्टी समोर येतील त्या आपल्याला वेळेत कळतील